आत्ताची एक नवीन अपडेट. ही अपडेट शेतकरी बांधवांसाठी खरंच अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की राज्यात उद्यापासून जोरदार पावसाला तसेच मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. सर्वप्रथम हा पाऊस राज्यात पूर्व विदर्भ, त्यानंतर पश्चिम विदर्भ, तसेच मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच उर्वरित महाराष्ट्र म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पाऊस भाग बदलत पडणार आहे, अशी माहिती पंजाबराव डख साहेब यांनी दिली आहे. या माहितीच्यानुसार त्यांनी असे सांगितले आहे की राज्यात बहुतांश भागात तीन तीन दिवस मुक्काम पाऊस पडेल असा पाऊस त्यांनी सांगितलेला आहे. या पावसामध्ये आपल्या नदी नाले ओढे वाहून जातील, फुल भरतील असा मुसळधार पाऊस या ठिकाणी सांगितलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची तसेच आपल्या जनावरांची व तसेच मेघगर्जनेसह गडगडाटासह विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांची काळजी घ्यावी व आपल्या शेतीची कामे आजच्या आज उरकून घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.